तर याच शिर्डीतील महाअधिवेशनामधून मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विरोधकांवर टीका केलेली आहे. लोकसभेला संविधान विरोधी प्रवृत्तीचा प्रादुर्भाव दिसला, विरोधकांनी महाराष्ट्रामध्ये फेक नरेटिव्ह पसरवला असं मुख्यमंत्री म्हणाले. लोकसभेला वोट जिहाद पाहायला मिळाला होता, तर याच वोट जिहादवरनं लव जिहादकडे मुख्यमंत्री गेलेले आहेत. मालेगावमध्ये बांगलादेशींकडे जन्म प्रमाणपत्राचं वाटप सुरू आहे, घुसखोरांच्या मार्फत अराजकता पसरवणं सुरू आहे असं देखील Devendra Fadnavis यांनी म्हटलंय.
लोकसभेच्या काळात आपण बघितलं, संविधान विरोधी शक्ती, अराजकतावादी शक्ती, या शक्तींचा प्रादुर्भाव या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. आपले विरोधक, मग ते Congress असो, ती उबाठा असो, ती शरद पवारांची पार्टी असो, यांना ज्यावेळेस लक्षात आलं की भारतीय जनता पक्षाला आणि मोदीजींना आपल्याला पराजित करता येत नाही, त्यावेळी अराजकतावादी अशा सगळ्या शक्तींना एकत्रित घेऊन त्यांनी या देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये अराजकता पसरवण्याचा प्रयत्न केला. या महाराष्ट्रात वोट जिहाद आपण बघितलं, या महाराष्ट्रामध्ये फेक नरेटिव्ह आपण बघितला, पण गेल्या सहा महिन्यामध्ये आपल्या सगळ्या राष्ट्रीय विचाराच्या संघटनांनी एकत्रित येऊन आपल्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी राष्ट्रवादाचं पुनर्रोपण केलं आणि या अराजकतावादी ताकदींना या निवडणुकीमध्ये आपण पूर्णपणे पराभूत केलं.
शिर्डीमधल्या महाअधिवेशनामधून मुख्य मुख्यमंत्री Devendra Fadnavis बोलत होते. यावेळी त्यांनी विरोधकांचा चांगलाच समाचार घेतलेला आहे. लोकसभेला वोट जिहाद करण्यात आला असं देखील त्यांनी केलेला म्हटलेलं आहे आणि विधानसभेमध्ये घवघवीत यश मिळालं असल्याचं ते म्हणाले.